साहेब, खेड तालुक्यात असलेल्या भीमाशंकर देवस्थानच्या संदर्भात काल दिनांक 7 रोजी पुणे येथे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. अधिकारी आणि पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. खेड तालुक्यात असलेल्या भीमाशंकर संदर्भात काय विकास आराखडा, चर्चा वगैरे काय झाली?
काल माननीय अजितदादा पवार पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय कार्यालयामध्ये <clears throat> meeting Bhimashankar विकास आराखड्यासंदर्भात मीटिंग झाली. त्यामध्ये आपल्या भीमाशंकर देवस्थानचे अध्यक्ष, सर्व संचालक, त्याचबरोबर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, तालुक्याचा आमदार या नात्यानं मी स्वतः आणि सर्व विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं पूर्वी भीमाशंकर विकास आराखडा तयार झाला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं काही कामं अद्यापर्यंत झालेली नव्हती. त्यामुळं ती कामं घेऊन त्याचबरोबर नवीन 11 एकर जागा निगडाळे या ठिकाणी मिळालेली असल्यामुळं तिथला नवीन प्लॅन तयार करण्यात आलेला आहे आणि त्याचं सादरीकरण काल त्या मीटिंगमध्ये दाखवलेले असताना त्याचबरोबर खेड तालुक्यातून सुद्धा आपल्या भोरगिरी भीमाशंकर रस्त्याचा समावेश त्या ठिकाणी व्हावा म्हणून संबंधित अधिकाऱ्यांकडे मी वेळोवेळी लेखी माहिती दिली होती. त्या संदर्भात त्यांनीसुद्धा त्याचा समावेश त्यामध्ये घेतलेला आहे. आणि नव्यानं ज्याप्रमाणे आराखड्यामध्ये भीमाशंकरच्या बाजूने मोठी कमान होत आहे, तशीच आराखड्यात भोरगिरीच्या बाजूने पण घ्यावी. भोरगिरी मंदिराचा, आपल्या कोटेश्वर मंदिराचा विकास व्हावा, तिथल्या परिसराचाही विकास व्हावा आणि या बाजूनीसुद्धा भीमाशंकरच्या बाजूने जसं आंबेगाव तालुक्याकडून जसं नियोजन चालू आहे तसं या बाजूने सुद्धा व्हावं असा विषय त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. काही लेखी पत्राद्वारे केलेला आहे, काही समक्ष भेटून केलेला आहे.
खेड तालुक्यातून जो जाणारा रस्ता आहे तो अर्धा रस्ता नंतर मग आंबेगाव तालुक्यातून जावा लागतो. तर खरं तर याच्यासाठी बऱ्याच वर्ष प्रयत्न चालू आहेत. नव्यानं तुम्ही काय केले?
नव्यानं हा जो भोरगिरी भीमाशंकर रस्ता आहे याला पूर्वीपासून फॉरेस्टच्या अडचणी येतात. तर आता भीमाशंकर विकास आराखड्यात त्याचा जर समावेश झाला तर त्या अडचणी लवकर सुटतील असं म्हणजे संबंधित यंत्रणेकडून सांगण्यात येत आहे, पण सुटतील अडचणी नक्की.
काढलेलं आहे घेऊन झाल्यानंतर की आपल्याला पाणंद रस्ते जे आहेत ते मोकळे करून द्यायचे. प्रत्येक गावाचा एक नकाशा असतो, त्याच्यावर त्या गावाचे जे पाणंद रस्ते आहेत त्याची
सगळ्या आमदारांना मला सांगायचं आहे, मगाशी माझं दुपारी मुलींशी बरोबर बोलणं झालं, त्यावेळेस सगळ्या लोकप्रतिनिधींनी विरोध करू नका, मी सगळे पाणंद रस्ते.